नाशिकमधनं बातमी येते. नाशिकमधला नामांकित उद्योजक, डॉक्टर्स, मॉडेलिंग क्षेत्राशी संबंधित असलेल्या लोकांचे व्हॉट्सॲप हे अकाउंट व्हॉट्सॲप अकाउंट हॅक झाल्याचं समजतंय. प्रांजल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. प्रांजल, नेमकं काय घडलेलं आहे?
नम्रता, मागील दोन दिवसापासून सायबर पोलिसांकडे अनेक तक्रारी या प्राप्त होत आहेत की त्यांचे व्हॉट्सअप अकाउंट हे हॅक होत आहेत आणि तब्बल अशा वीस तक्रारी आतापर्यंत दाखल झालेल्या आहेत, ज्यांच्यामध्ये नामांकित डॉक्टर्स, उद्योजक आणि खास करून मॉडेलिंग क्षेत्राशी संबंधित हे सर्व लोक आहेत की त्यांना त्यांचं व्हॉट्सअप अकाउंट हे हॅक होतं, मेसेज येणं जाणं बंद होतं, पोस्ट जात नाहीत आणि यासोबतच त्यांच्याकडून एक ओटीपी हा मागितला जातो आणि तो ओटीपी दिल्यानंतर ते अकाउंट हॅक झालं ते त्यांच्या लक्षात येतं.
हम्म. बर. हम्म.
आतापर्यंत दोन जणांनी दिलेल्या तक्रार दिल्या, ज्यांनी गुन्हे दाखल केले आहेत, ते दोघंही एक उद्योजक, एक मॉडेलिंग क्षेत्राशी संबंधित आहेत आणि एक डॉक्टर आहेत असं पोलिसांकडून माहिती दिली जाते.
हम्म. बर.
आणि यासोबतच कोणालाही असा नंबर न देता टू स्टेप व्हेरिफिकेशन करून तुम्ही तुमचे अकाउंट हे सेव्ह करा असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे.
हम्म.
तसं आवाहन करणारे एक पत्रक जे आहे ते सध्या सोशल मीडियावरती पोलिसांकडून फिरवलं जात आहे.
बर.
नम्रता.
धन्यवाद या माहितीबद्दल.